मायला यांच्या कुठे गेले ती घराला कडी लावून. एक तर दुनियाची भूक लागली मला. ही म्हातारी कुठे गेली की? ए म्हातारे, इथं काय करणार? चल घरला, मला भूक लागली.
आलो का आज मी ढुसून? एक दिवस मी सुखाचं मला जगू देत नाही. आलं की माझ्या डोक्यावर बसतो मूत पिऊन.
अगे तुला काय असं तसं दिसलो का आम्ही? हा, मुख्यमंत्र्याचा लाडका दाजी आहे मी, लाडका दाजी. तू जरी मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण असली तर तुझा नवरा मी म्हणजे मुख्यमंत्र्याचा लाडका दाजी आहे. कळलं का तुला? चल चल घरी हो.
हा.
हा, मी आहे मुख्यमंत्र्याचा लाडका दाजी. चल घरी हो आणि कर मटणाची भाजी.
हा?
हा, चल घरी हो.
माय. आ, आ, बसा शांत, तुम्ही व्हा घरी, मला इथे शेतामध्ये मरणाचे काम आहेत.
अगं तो ह्या आईचा वागाडा तो ह्या, तुला माणसं कळना कुणसं कळना. हा, देऊ का? देऊ देऊ तुला? हा?
ए आबा, हो की जरा शांत. काय लावली उगाच कटकट कटकट कटकट.
ए तू गपरे, तू का बापाला शिकवणार का? हा, एक एकाला दाखविली तर मी. बघू का? बघू तुम्हाला? हा, बघू बघू का तुम्हाला? बघू का? हा, बघू का?
आ, बसा जरा शांत, चला व्हा घरी, मी येते माग माग.
चल हो लवकर, पटकन चल घरी.
तुम्ही व्हा, तुम्हाला टाइम लागत आहे घरी जायला.